ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, काल सोमवार होता आणि आपण प्रत्येक सोमवारी मनोकामना पूजा करत असतो. म्हणजे आपण म्हणजे तुम्ही मंडळी, की आपल्या काही अडी अडचणी, समस्या, त्यात कुणाच्या लग्नाच्या संदर्भात असतात, कुणाच्या संततीच्या संदर्भात असतात, कुणाच्या लग्न समजा जमत नाही, अथवा काही घरात काही अडचणी असतात, कुणाचं घरामध्ये व्यसन करतात मंडळी, त्यांच्यासाठी करतात कुणी, म्हणजे जेणेकरून आपली मनोकामना पूर्ण व्हावी याकरता मनोकामना पूजा म्हणून काही मंडळी करतात. तर ही जी मनोकामना पूजा आहे ती गेली जवळजवळ 10-15 वर्षाच्या पूर्वीपासून आहे, म्हणजे मी सांगतो ती पूजा करायला. आणि खूप मंडळींना या मनोकामना पूजेचा चांगल्या प्रकारे अनुभव आलेला आहे. खूप खूप ज्यांनी मनातून श्रद्धेनं केली त्यांची मनोकामना 100% पूर्ण झाली. खूप. तर ही आज का सांगायचे तुम्हाला की काल आपल्याकडे ज्याची मनोकामना पूर्ण झाली होती. आता सांगायचं तात्पर्य म्हणजे ही आपले मुस्लिम बांधव. आता मुस्लिम बांधव एक श्रद्धेचा प्रश्न आहे, आपण भेदभाव, जातीभेद वगैरे तसला काही प्रकार करत नाहीत, कुठले काही करत नाहीत, कारण ईश्वराला सगळे सारखे आपण समजतो. तर त्यांनी आपल्याकडे समजा <clears throat> सांगितलं की त्यांना समजा संतती नाही, तर म्हणले महाराज तुमच्या काही देवाचं काही असलं तर आम्हाला सांगा, अगर तुम्ही करा, आम्हाला काही करता येत नसेल तर, पण आम्हाला असं असं आम्हाला संतती हवी, म्हणून आपण मनोकामना पूजा मांडली होती आणि एवढी तात्काळ सफल झाली की पहिल्या पूजेमध्येच संतती त्यांना प्राप्त झाली. आणि त्यानंतर आता ही गोष्ट आहे 10-11 महिन्यापूर्वीची. आणि त्यानंतर ती बाळ घेऊन, म्हणजे बाळ 1.25 महिन्याचं झाल्यानंतर त्यांना एक म्हटलं होतं की बाळ झाल्यानंतर बाळाला दर्शनाला 1.25 महिना झाल्यानंतर आपल्याकडे घेऊन या, म्हणून ते काल सोमवार होता, त्यांनी तो समजा आपलं हे केलं, नारळाचं तोरण बांधलं, शंभूला पैशाची आंघोळ घातली. त्यांच्याकडे काहीतरी पद्धत असेल त्यांच्यात, हां. आणि त्यांनी पुन्हा त्या बाळाचं दर्शन वगैरे त्यांना बाळाला दिलं. अशा प्रकारे काल त्यांची मनोकामना पूर्ण झाली म्हणून त्यांनी बाळाला घेऊन आले होते. तर सांगायचं तात्पर्य तुम्हाला की असं आपल्याकडे जाती भेद या धर्माचा त्या धर्माचा असा काही केल्या जात नाही, काही नाही. सगळं आपण ईश्वराचे जे श्रद्धा ठेवणारी मंडळी आहे त्यांच्यासाठी ईश्वर देतो. तर मला सांगायचं आहे काय की तुम्ही सुद्धा मनातून मनोकामना पूजा करत जा. खूप काल मंडळीनं फोटो बी पाठवले आणि फोटो पाठवत जा, कारण मला जसं पाहता येतील तसं पाहतो मी फोटो. कारण तुम्ही फोटो पाठवण्याचं कारण म्हणजे काय की मी फोटो पाहिल्यानंतर की मला कुठं काही वाटतं का, अगर करायलेत का नाही कळलं पाहिजे, म्हणजे जेणेकरून तुमची आठवण येते मला. तुम्ही पूजा मांडली आणि मला ओंकारेश्वर चरणी प्रार्थना करता येते की बाबा यांची मनोकामना पूर्ण होऊ दे, म्हणून तुम्ही फोटो पाठवत जा. आता मी ते व्हिडिओ टाकतो न टाकतो हा विषय वेगळा आहे, पण तुम्ही मनोकामना पूजा केल्यानंतर फोटो अवश्य पाठवत जा. खूप मंडळी चांगली पूजा करतात. आज काही काही मंडळी आहेत की 5-7-7 वर्षापासून करतात ते पूजा, त्यांची मनोकामना पूर्ण झाली तरी ती पूजा मांडतात. काही मंडळी तर दररोज, सोमवारीच नाही तर दररोज पूजा मांडणारे काही, तर त्यांना बरं वाटतं म्हणतात, आम्ही दररोज पूजा मांडतो. काही मंडळींना मानसिक ताणतणाव होते, समाधान लाभत नव्हतं, त्या मंडळी तर नियमितपणे पूजा करतात दररोज. तर सांगायचं तात्पर्य तुम्हाला की तुम्हाला जरी मानसिक ताण तणाव कुठलं काही वाटत असेल, मन प्रसन्न वाटत नसेल तर अवश्य तुम्ही पूजा मांडत जा, जप करत जा. ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः हा जप करा, लिहा. तुम्हाला नक्कीच मानसिक समाधान लाभेल, यात कसलीही शंका नाही. तर असो, याबरोबरच आजचा हा आपला कार्यक्रम संपूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.